मित्रांनो, भारतात उन्हाचा कडाका झपाट्याने वाढतो आहे. त्यामुळे देशाच्या विविध भागातील नागरिकांना वाढत्या तापमानाचा सामना करावा लागतो आहे. पण केवळ माणसांचीच नाही तर प्राण्यांचीही स्थिती उष्णतेमुळे बिकट होत आहे. याच गोष्टीचा विचार करून अनेक जण आपल्या पाळीव प्राण्यांसाठी पंखे, कूलर बसवताना दिसतात. पण मित्रांनो, एका पठ्ठ्याने आपल्या म्हशींसाठी चक्क गोठ्यात AC बसवले आहेत. तुम्हाला आश्चर्य वाटेल, या घटनेचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. काय तो व्हिडिओ बघण्याअगोदर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. तुम्ही आतापर्यंत पाळीव प्राण्यांसाठी पंखे, कूलर बसवल्याचे पाहिले असेल, पण प्राण्यांच्या उष्णतेपासून संरक्षण करण्यासाठी AC बसवल्याचे कधी पाहिले आहे का? व्हायरल व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. एका व्यक्तीने म्हशीचे कडक उन्हांपासून संरक्षण करण्यासाठी गोठ्यात एक नाही तर चक्क 2 AC बसवले आहेत. ACने कूल झालेल्या गोठ्यात म्हशी देखील अगदी आरामात बसल्या आहेत. त्यांच्यासह त्यांचे पारडे देखील आहेत. विशेष म्हणजे या गोठ्यात खास म्हशींसाठी आधीपासून 2 फॅन आहेत, पण उन्हाळ्यात त्यांच्यासाठी खास ACची व्यवस्था करण्यात आली आहे. या अनोख्या गोठ्याचा व्हिडिओ पाहून सर्वजण आश्चर्यचकित होत आहेत. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होत असून व्हिडिओ पाहिल्यानंतर एका युजरने लिहिलं आहे, अंबानींच्या म्हशी आहेत काय असं वाटतं आहे. आणखी एका युजरने म्हटलं आहे. त्याबरोबर एकाने खोचक टीकाही केली आहे. तारेवरून चोरी केलेल्या विजेचा वापर करून ही AC सुरू केल्याचे म्हटले आहे. तर काहींनी मस्त आयडिया असल्याचे म्हणत शेतकऱ्याचे कौतुक केले आहे. मित्रांनो, आपल्या काही प्रतिक्रिया असतील या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर.